आणि त्याचसोबत आपल्याला माहिती आहे की पद्मभूषण आपले बाळासाहेब विखे पाटील, ज्यांनी सहकार तर मोठा केलाच, पण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये पाणी चळवळ राबवत महाराष्ट्राला दुष्काळ मुक्त करण्याकरता पाण्याचं नियोजन कसं करता येईल, वाहून जाणारं पाणी कसं आपल्याला परत आणता येईल, या संदर्भात एक मोठी चळवळ त्यांनी उभी केली आणि संपूर्ण महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करण्याचं स्वप्न या महाराष्ट्राला दाखवण्याचं काम हे त्या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटलांनी केलं. मला आठवतं, माझ्यासमोर देखील एक मोठं प्रेझेंटेशन त्यांनी या संदर्भातलं केलं होतं आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की हे स्वप्न पूर्ण करण्याचं काम आमचं सरकार करेल आणि आपण त्यानंतर त्याच भूमिकेतून या महाराष्ट्रातला नदीजोड प्रकल्प सुरू केला. मग विदर्भामध्ये त्या ठिकाणी वैनगंगा नळगंगा असेल किंवा इकडे आमच्या तापीच्या खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी आणण्याचं काम असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सगळं उल्हास खोऱ्यातलं वाहून जाणारं पाणी आहे, 54 TMC पाणी जे समुद्रात चाललंय ते उचलून या ठिकाणी गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून आणि गोदावरीच्या खोऱ्यातला दुष्काळ दूर करायचा. नगर नाशिकपासनं तर मराठवाड्यापर्यंत सगळा भाग हा पूर्णपणे दुष्काळ मुक्त करायचा. आता केवळ हे स्वप्न राहिलेलं नाही, तर हे स्वप्न पूर्ततेकडे आपण चाललेलो आहोत. त्याकरता सगळ्या मान्यता देखील आपण घेतलेल्या आहेत. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की बाळासाहेब विखे पाटलांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं आणि म्हणून यावेळेस ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही त्यांच्या सुपुत्रांनाच राधाकृष्ण विखे पाटलांना दिली आणि त्यांना सांगितलं, बघा स्वप्न पूर्ततेपर्यंत आम्ही आलो आहोत, आता पूर्ण करण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि मी विश्वासाने सांगतो की पुढच्या 5-7 वर्षात टप्प्याटप्प्यानं हे संपूर्ण पाणी आम्ही गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणू आणि त्यानंतर महाराष्ट्रातला आणि विशेषतः आपला जो नगरचा भाग आहे, जो मराठवाड्याचा भाग आहे, इथल्या दुष्काळाला भूतकाळ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा प्रकारची जबाबदारी आम्ही घेतली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.